मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर एका पातेल्यामध्ये मी इथं 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये थोडासा ओवा, त्यासोबत जिरं, थोडीशी हळद घालते, चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा घातला आहे, त्यासोबत एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला आहे, भरपूर अशी कोथिंबीर घातली बारीक चिरून, त्यासोबत हिरवी मिरची घेते. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर हे सगळं मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून जसं आपलं डोशाचं पीठ असतं त्याप्रमाणे हे पीठ मी तयार करून घेते. तर व्यवस्थित असं मिक्स करून फेटून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये पिठाच्या गाठी राहणार नाहीत. छान असं सरसरीत पीठ करून घ्यायचं आहे डोशाच्या पिठासारखं. तर इथे बघा मला 1 ते 1.25 ग्लास पाणी लागलं हे पीठ तयार करायला. तिथे या पद्धतीने मी पीठ तयार करून घेतलं आहे. आता तवा गरम करून घेतला आहे आणि तव्यावरती थोडंसं तेल घातलं आहे. त्यानंतर ते एक पळीभर मिश्रण घेऊन छान असं पसरवून घेतलं आहे. खूप जास्त पातळ नाही पसरलं किंवा खूप जास्त जाडसुद्धा नाही ठेवलं. आता ही वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर दुसऱ्या बाजूने भाजून घेते. मस्त असा खरपूस रंग आला आहे आणि छान असं कुरकुरीत पण झालं आहे. तर दोन्ही साईडून छान याच पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे आणि अगदी खूप मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, कारण आपण पीठ वापरले तर पीठ आतमध्ये कच्चं राहू शकतं. त्यासाठी अगदी मध्यम गॅसवरती हे छान असे गव्हाच्या पिठाचे मस्त पोळ्या भाजून घ्यायच्या. बेसनचा आपण जे चिला करतो किंवा बेसनचा मसाला पोळा करतो त्याच पद्धतीनं गव्हाचा मसाला पोळे किंवा मग चिला किंवा मग गव्हाच्या पिठाचा उत्तप्पा. तिथं मस्त असं मी याच पद्धतीने सर्व गव्हाच्या पिठाचे उत्तप्पे तयार करून घेते. इथं बटरसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत किंवा मग कोणत्याही भाजीसोबत नाही तर नुसतंही खायला खूप मस्त असंही लागतं.